आदिशक्ती तुळजा भवानी, आदिशक्ती तुळजा भवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे ज्यांनी शिकवलं ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या घरच्या स्वागत मेळाव्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, माझे कायम मार्गदर्शक सन्माननीय अजितदादा पवार साहेब, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष प्रदीपजी गारटकर, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील दादा शेरकर, माझे मित्र अतुल शेठ बेनके, तालुकाध्यक्ष पांडुरंगजी पवार, माजी आमदार दिलीपरावजी ढमढेरे, देवदत्तजी निकम, इतर सर्व मान्यवर. खात्री पटली असेल, कागद नाही समोर, सगळ्यांची नावं माहिती आहे, सगळीच आपली माणसं आहेत. मग आमचे बंधू दिलीपराव कोल्हे असतील, रमेशजी हंडे असतील, आमचे स्नेही गणेशजी वाजगे असतील, सूरज वाजगे असतील, अनिल तात्या मेहेर असतील, अगदी मला लहानपणी शाळेत सायकलवर सोडणारे आमचे अजीज काका असतील, सगळी माझी माणसं आहेत. म्हणून विश्वासानं सांगतो की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये परिवर्तनाचे शिल्पकार ठरणारे तुम्ही सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. जो सुरुवातीला नमस्कार केला त्या नमस्काराचा कुठलाही वेगळा अर्थ नाही, या नमस्काराचा कोणताही राजकीय अर्थ नाही, या नमस्काराचा अर्थ केवळ आणि केवळ कृतज्ञता एवढाच होता. कारण लहानपणापासून मला माहितीये, जेव्हा लेकराला खांद्यावर उचलून घेतलं जातं, जेव्हा आई वडील आणि घरची थोरली माणसं, मोठी माणसं लेकराला खांद्यावर उचलून घेतात तेव्हा लेकराची उंची वाढते आणि लेकरू जगाला दिसतं. तसं तुम्ही सगळ्यांनी खांद्यावर उचलून घेतलंय म्हणून तुम्हाला सगळ्यांना केलेला तो नमस्कार होता.
आणि खरोखर दादा, आज या स्वागत मेळाव्याला आल्यानंतर खात्री पटली की गेली 5 वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून तालुक्यात राजकीय कार्यक्रमांना हजेरी लावत होतो, पण इतक्या मोठ्या संख्येनं माझी माणसं माझ्या राजकीय कार्यक्रमाला आलेली पहिल्यांदा पाहिली. कारण बहुधा माझ्या माणसांना याची खात्री पटली की आता पोराचं भवितव्य योग्य हातात सुरक्षित झालंय. मी आल्यानंतर अनेक पत्रकार बांधवांची इच्छा होती मी अनेक गोष्टींवर बोलावं, पण माझी संस्कृती आणि माझ्यावर बोलणाऱ्यांची संस्कृती यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण माझ्या गावातून, माझ्या तालुक्यातून, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून मी लहानाचा मोठा झालो, जन्मलो, या भूमीत माझ्यावर संस्कार केलेला आहे की थोरा मोठ्यांचा आदर करावा. मग कदाचित थोरा मोठा असलेले, वयानं वडील असलेले, त्यांचं जर बोलण्यात कदाचित तोल घसरत असेल तरी सुद्धा त्यांना ती गोष्ट सोडून द्यावी, आपण मात्र त्यांचा आदर करावा. या भावनेतून, या संस्कारातून मी पुढे जातो. त्यामुळे कदाचित तुम्हाला वेगळं असं खाद्य मिळणार नाही. पण एक फार महत्वाची गोष्ट आहे, येणारी लोकसभा निवडणूक ही देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. कारण देश आता एका परिवर्तनाच्या उंबरठ्यावर, परिवर्तनाची आस लावून बसलेला आहे. कशासाठी देश परिवर्तनाची आस लावून बसलाय? 2014 साली संपूर्ण देशानं एका विश्वासानं मतदान केलं होतं. विशेषतः महाराष्ट्रानं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसानं तर अगदी ठामपणे एका कॅचलाईनवर मतदान केलं होतं. छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ यांना साथ, या एका कॅचलाईनवर मतदान केलं होतं. पण छत्रपतींचा आशीर्वाद घ्यायला मत प्रचाराच्या वेळी रायगडावर फिरकलेली व्यक्ती नंतरच्या 5 वर्षात कधी कुठल्या राज्याभिषेक सोहळ्याला दिसली नाही, कधी कुठल्या शिवजन्मोत्सवाला दिसली नाही. कुठला छत्रपतींचा आशीर्वाद तुम्हाला हवा होता? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, रयतेच्या काडीला आणि शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका. इथं माझा शेतकरी गळफास घेऊन रोज मृत्यूला कवटाळतोय, त्याच्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला नाही, त्याच्या नरडीला हात लावतात तुम्ही. तुम्हाला त्या छत्रपतींचं नाव घेण्याची पात्रता राहिली आहे का, याचा विचार करण्याची वेळ आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला, या देशाला सगळ्यात मोठी कोणती गोष्ट दिली? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीत, या हिंदुस्थानात रयतेचं कल्याणकारी राज्य उभं केलं. जे रयतेला, सर्वसामान्य माणसाला, प्रत्येकाला वाटावं हे माझं राज्य आहे. आज केंद्रात चाललेलं सरकार बघितलं तर हे रयतेचं राज्य आहे की एक दोघांचं राज्य आहे आणि 4 उद्योगपतींचं राज्य आहे, असा संभ्रम तुमच्या माझ्या मनात आल्या वाचून राहत नाही. मध्यंतरी एक दुर्दैवी घटना घडली.
जी पुलवामाची घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी घटना होती, पूर्ण मान्य. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं घडलेल्या कोणत्याही घटनेचं राजकारण केलं जाऊ नये हीही गोष्ट मला तेवढीच मान्य, पण तरी सुद्धा या घटनेनंतर काही प्रश्न माझ्या मनात निर्माण होतात. कारण 3.5-4 वर्षांपूर्वी जेव्हा नोटाबंदी झाली तो दिवस तुम्ही आम्ही आजही विसरलेलो नाही. कारण बँकांच्या बाहेर भल्या मोठ्या रांगा लावल्या, माझ्या माता भगिन्यांनी कुठं डाळीच्या डब्यामध्ये, कुठं तांदळाच्या डब्यामध्ये, कुठं कुठं लपवलेल्या सगळ्या नोटा बाहेर काढून दिल्या होत्या. पण ते सगळं आम्ही सहन केलं होतं. आम्ही सगळं सहन केलं होतं कारण आम्हाला सांगण्यात आलं होतं की देशातला सगळा काळा पैसा बाहेर येईल. आम्हाला सांगण्यात आलं होतं की हा जो काळा पैसा आहे या काळ्या पैशानं पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांना फंडिंग केलं जातं आणि म्हणून अतिरेकी कारवाया वाढतात. जर हा काळा पैसा बाहेर आला, नोटाबंदी झाली तर या दहशतवादी कारवायांमध्ये नक्कीच घट होईल. गेल्या 5 वर्षातली आकडेवारी सांगतो, दहशतवादी कारवायांमध्ये 176% वाढ झालेली आहे. आता बोला, नोटाबंदीचं अपयश आहे की नाही? सांगा, नोटाबंदी करून तुम्ही दहशतवादाला आळा घालणार होतात, मग तीच नोटाबंदी झाल्यानंतर पुलवामामधल्या माझ्या 42 जवानांना का हौतात्म्य पत्करावं लागतं? एकूण सीमेवर गेलेल्या जवानांची संख्या जर बघाल तर ही संख्या सुमारे 450च्या घरात आहे. नुकत्याच आलेल्या चित्रलेखाच्या अंकात सुद्धा याची सगळी आकडेवारी प्रसिद्ध करण्यात आलेली. 450 जवान शहीद होतात. प्रत्येक वेळी घटना घडते, घटनेनंतर काहीतरी होतं आणि आम्हाला 56 इंचाची छाती दिसते. आधी नीरव Modi पळून गेला, विजय मल्ल्या पळून गेला, मेहुल चोक्सी पळून गेला. आमचा गोरगरीब शेतकरी मात्र याच आशेवर राहिला की हे सगळे एवढं हजारो कोटीचं कर्ज घेऊन पळून गेले, माझा सातबारा कधी कोरा होणार या आशेवर शेतकरी विचारत राहिला. आणि जेव्हा शेतकरी आता हा प्रश्न मोठ्या आवाजात विचारणार, एकजुटीनं विचारणार, तेव्हाच नेमका सर्जिकल स्ट्राईक झाला. नंतर पुन्हा पेट्रोल डिझेलच्या दरांचा जो एक फार मोठं गौड बंगाल आहे, पेट्रोल डिझेलचे आंतरराष्ट्रीय बाजारातले जर दर बघितले तरी आंतरराष्ट्रीय बाजारातल्या पेट्रोल डिझेलच्या क्रूड ऑइलच्या दरांमध्ये गेल्या 3 वर्षांमध्ये प्रचंड ही कमी भावामध्ये क्रूड ऑइल मिळत असताना सुद्धा हिंदुस्थानातले हे कोणतेही दर कमी केले गेले नाही आणि त्याच्या मोबदल्यात मात्र यांना हव्या होत्या त्या योजना मात्र राबवण्यात आल्या. नुकताच दडपण्यात आलेला पुन्हा केंद्रीय दृष्टीने असलेला एक प्रश्न सांगतो. रिझर्व्ह बँक ऑफ India कडून 3.5 लाख कोटी उचलणं हे केंद्र सरकारचा हट्ट होता, ज्यासाठी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर बदलले गेले. 3.5 लाख कोटी रिझर्व्ह बँक कशासाठी असते? रिझर्व्ह बँक ही राष्ट्रीयकृत बँकांना योग्य पद्धतीनं फंक्शन करण्यासाठी बॅकबोन म्हणून, पेरेंट बॉडी म्हणून, फादर बॉडी म्हणून रिझर्व्ह बँकेचं काम असतं. देशाचा उद्योगधंद्याचा जेव्हा देशाचा GDP जेव्हा डिक्रीज झाला, देशाचा हा वाढीचा दर जेव्हा खाली आला तेव्हा हा कुठेतरी सांभाळण्यासाठी हे कर्ज तुमच्या माझ्या खिशात पुन्हा एकदा हात घालण्याचा प्रयत्न झाला. नुकतंच कॅगचा अहवाल आला. या कॅगच्या अहवालामध्ये बेरोजगारीचं प्रमाण बघा. 5 वर्षांपूर्वी इंजिनियर झालेला पोरगा किती खुश होता, 5 वर्षांनंतर आज इंजिनियर झालेला मुलगा आज सुद्धा हा संभ्रम घेऊन जातो, डिग्री हातात मिळाली आहे पण याच्यावर नोकरी मिळेल का नाही भरोसा नाही. आणि 5 वर्षांपूर्वी इंजिनिअरिंग नसताना जर कम्प्युटर इंजिनियर असेल तर BCS झालेल्या मुलाला ज्या पगारावर नोकरी मिळत होती त्याच पगारावर बी कम्प्युटरवाल्याला नोकरी मिळते. या बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न वाढला. हे सगळं रामायण तुम्हाला सांगण्याचं फार महत्वाचं कारण म्हणजे ही प्रत्येक गोष्ट थेट तुमच्यापर्यंत कधीच लागू होत नाही, पण याचे सर्वंकष परिणाम हे कायम तुमच्यापर्यंत येतात आणि म्हणूनच आज देशात परिवर्तनाची नांदी होतीये. UPAच्या माध्यमातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर समविचारी पक्ष असतील, हे एकत्र येत आहेत. आणि अनेकांना हा जो प्रश्न पडलाय की मी नेमका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात का आलो, तर त्याचं उत्तर हेच आहे, माझ्या देशामध्ये ही जी अस्वस्थता आहे या अस्वस्थतेला एक सकारात्मक आणि विधायक वळण देण्याची ताकद, कुवत, अनुभव आणि क्षमता फक्त आणि फक्त शरद पवार साहेबांमध्ये आहे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. लोकसभेची निवडणूक म्हटल्यानंतर आपल्याला मगाशी माझे मित्र मार्गदर्शक भोसरीचे प्रथम आमदार विलासरावजी लांडेसाहेब बोलताना बोलून गेले की लोकसभेची निवडणूक म्हटल्यानंतर त्यांनी कुठल्या तरी ट्रिपांचा काहीतरी उल्लेख केला. मला खरोखर कायम नवल वाटतं, लोकसभेची निवडणूक म्हटल्यानंतर ट्रिपा आल्यानंतर मला नवल वाटतं. लोकसभेची निवडणूक म्हटल्यानंतर यांचा जनसंपर्क दांडगा आहे असं सांगितलं जातं, त्याचंही मला नवल वाटतं. कारण लोकसभेची निवडणूक ही केवळ दांडग्या जनसंपर्कासाठी नसते. लोकसभेची निवडणूक ही केवळ मी तुम्हाला रोज भेटतो की बोलतो याच्यावर नसते, तर लोकसभेला तुम्ही जो प्रतिनिधी पाठवता तो देशाच्या पॉलिसीज ठरवत असतो. देशाचं राजकारण कोणत्या दिशेनं जाणार आणि त्या दिशेचा आपल्या मतदारसंघाला कशा पद्धतीनं फायदा होईल हे पाहण्याचं काम लोकसभेतल्या त्या तुमच्या खासदाराचं असतं. ही गोष्ट कधीच विसरू नका. आणि जेव्हा शिरूर मतदारसंघाचा विचार करतो तेव्हा मला वाटतं शिरूर मतदारसंघात जन्माला येणारा, शिरूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा, शिरूर मतदारसंघात राहणारा प्रत्येक जण हा फार फार मोठा भाग्यवान आहे. तो भाग्यवान असण्याचं कारण काय, तर जगातली सर्वोत्तम दोन प्रेरणा स्थळ आहेत ती या शिरूर मतदारसंघामध्ये आहेत. एक आहे शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसरं आहे वढू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान.
जगातली सर्वात दोन मोठी प्रेरणास्थळ. इथं शक्तीचा उगम आहे, शक्तीची प्रेरणा आहे आणि याच शिरूर मतदारसंघामध्ये भक्तीचा सुद्धा संगम आहे. माझ्या मराठीची एक किती बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आळंदीला आहे. आणि भले त्यासी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे काठी हाणू माथा असं म्हणणाऱ्या तुकोबारायांचं वास्तव्य देहूला. या दोन्ही ज्या गोष्टी आहेत, भक्ती आणि शक्ती, या दोन्हीचा संगम या शिरूर मतदारसंघामध्ये. पण जेव्हा आपला लोकप्रतिनिधी पॉलिसी मेकिंग मध्ये कमी पडतो तेव्हा नेमकं काय होतं? 15 वर्ष मी सन्माननीय जे विद्यमान प्रतिनिधित्व करतात त्या सन्माननीयांनी मी अनेक वेळा बाहेर बोलताना ऐकलं, मी शिवनेरीचा शिलेदार आहे, मी शिवनेरीचा शिलेदार आहे, मी शिवनेरीचा शिलेदार आहे. 15 वर्षात दादा एकदा सुद्धा पंतप्रधान कधी माझ्या महाराजांच्या जन्मस्थानावर येऊ शकले नाहीत. 15 वर्षात कधी साधा केंद्रीय मंत्री सुद्धा येऊ शकला नाही. 15 वर्षाचा अनुभव असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाला तुम्ही राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देऊ शकला नाहीत, तर भगव्याचा शिलेदार म्हणवण्याची खरोखर नैतिकता आहे का, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. सगळेच मुद्दे एकदम बोलणार नाही. बोला, अहो ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है. बरंच काय साठवून ठेवलंय. पहिली गोष्ट अत्यंत सभ्यतेने सांगितली, त्या गोष्टीचा दुसरी बाजू सांगतो. नाण्याची पहिली बाजू आदर देणं, नाण्याची दुसरी बाजू आहे सिंहाचा छावा जेव्हा झोपलेला असतो तेव्हा उगं त्याला दगड मारून डिवचायचं नसतं. एकदा दगड मारला तो म्हणतो जाऊ दे कोणीतरी दगड मारतोय, दुसऱ्यांदा दगड मारला तो म्हणतो जाऊ दे कोणीतरी दगड मारतोय, तिसऱ्यांदा दगड मारला तर छाव्याचा पंजा असा फाडतो का झाकायचं काय आणि दाखवायचं काय कळणार पण नाही. त्याचबरोबर आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी एक मनपूर्वक जे स्वागत केलेलं आहे, खूप प्रेमानं तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. अनेक ठिकाणी तुम्ही फ्लेक्स लावलेले आहेत, होर्डिंग्स लावलेले आहेत, पण या माध्यमातून माझं सगळ्या कार्यकर्त्यांना एक कळकळीचं सांगणं आहे, तुमचं प्रेम हे नक्कीच समजू शकतो, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशभूषेतले कोणतेही फोटो कृपया कुठल्याही फ्लेक्सवर, कुठल्याही जाहिरातीमध्ये वापरू नका. कारण जरी ती भूमिका मी करत असलो तरी मी स्वतःला फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा मावळा समजतो.
त्यामुळे कुठेही माझी हात जोडून विनंती आहे, कुठेही असे फोटो वापरू नका. ते राजे दोघेही, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, हे सार्वकालिक महान होते, त्यामुळे त्यांची तुलना होणे नाही. म्हणजे इतर लोक आता परवा मेसेजवर काही बातम्या मला वाचायला मिळाल्या की आता अजून उमेदवारी सुद्धा माहीत नाही, कारण मी फक्त शरद पवार साहेबांच्या विचारांवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेलो आहे. पण काहींनी अशी बातमी दिली की आता शिवाजी आणि संभाजी असा सामना होणार का? नाही, मी प्रामाणिकपणे फक्त एवढं सांगतो की नुसतं नाव असून चालत नाही. ही जेव्हा दोन्ही नावं येतात तेव्हा त्या गोष्टी तुमच्या विचारात असाव्या लागतात, तुमच्या आचारात असाव्या लागतात, तुमच्या कृतीत असाव्या लागतात, आणि जर त्या असल्या तर नंतर असे प्रश्न पडण्याची कधी गरजच उद्भवत नाही. त्यामुळे आता मगाशी माजी आमदार दिलीपराव ढमढेरे असतील, सत्यशील दादा शेरकर असतील, या सगळ्यांनी एक इच्छा व्यक्त केली की या माध्यमातून जुन्नर तालुक्याला प्रतिनिधित्व मिळावं. पण प्रामाणिकपणे सांगतो, प्रतिनिधित्व कोणाला मिळावं, उमेदवार कोण आहे याचा अजिबात विचार करू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही परिवर्तनाची नांदी आहे, ही परिवर्तनाची संधी आहे. आणि एक मराठी माणूस ज्याला उभा महाराष्ट्राच्या रेषांवर असावा तसा माहिती आहे, एक मराठी माणूस ज्याला शेतकऱ्यांची नस माहिती आहे, एक मराठी माणूस जो या मातीला आपली आई मानतो आणि या मातीतल्या माणसाचं दुःख आपलं मानतो, असा आपला मराठी माणूस शरद पवार साहेबांच्या रूपानं दिल्लीच्या उच्च पदाच्या जवळ पोहोचण्याची ही संधी आहे. आणि दिल्लीच्या उच्च पदावर मराठी माणूस असणं हे तुमच्या माझ्या कल्याणाच्या कुलुपाची चावी उघडण्यासारखं आहे. त्यामुळे उमेदवार कुठल्या तालुक्यातला, उमेदवार कोण याचा विचार करण्यापेक्षा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेस आघाडीचा असला पाहिजे, एवढाच एक विषय डोक्यात ठेवा. आणि तो विषय डोक्यात ठेवून पुढे जाल तर मला वाटतं येणारा काळ हा नक्कीच आपला असेल. उद्या कोणी म्हणेल की अमोल कोल्हेने इथे येऊन शिवसेनेच्या भगव्याला किंवा महाराजांच्या भगव्याला ललकारलं का, तर मुळीच नाही. माझी प्रामाणिक इच्छा एवढीच आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याची महती जी आतापर्यंत दिल्लीच्या दरबारात पोहोचली नाही, ती यथार्थपणे पोहोचवण्याचं काम करण्यासाठी आलेलो आहे. आणि आयुष्यभर हे काम असंच चालू राहील. ज्या स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या माध्यमातून सध्या तुम्ही सगळे प्रचंड अलोट प्रेम करता आहात, कोणत्याही परिस्थितीत ही मालिका बंद होणार नाही. काल सुद्धा आज पहाटे 5:30 पर्यंत शूटिंग केलंय, रात्रभर शूटिंग केलंय, सकाळी दिवसभर फिरतोय. परत कोणी सांगायचं नाही amol kolhe वेळ देणार का नाही. ठरवलं तर amol kolhe काहीही करतो. कारण परवा मला एक गोष्ट विचारली एका पत्रकाराने. एका पत्रकाराने एक गोष्ट विचारली मला की साहेब तुमचं नाव पाहिजे होतं, तुमचं शिक्षण पाहिजे होतं, आणि तिसरा प्रश्न विचारला, साहेब तुमची कास्ट काय तेवढी कळेल का? क्षणभर थांबलो आणि विचारलं, भावा या गोष्टीची खरंच गरज आहे का? कळलं नाही ना, ते आम्हाला छापायला लागेल, ते गोष्टीची गरज आहे. म्हटलं ज्या गोष्टीमध्ये माझं कोणतंही कॉन्ट्रीब्युशन नाही त्या गोष्टीचा अहंकार किंवा न्यूनगंड बाळगणं हा माझा स्वभाव नाही. त्यामुळे माझी जात घ्यायची असेल तर लिहून घ्या, माझी जात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा या एका मावळा नावाच्या 3 अक्षरी शब्दांमध्ये 18 पगड जातींचा समावेश होतो. या 3 अक्षरी शब्दांमध्ये सगळ्या पंथांचा, सगळ्या प्रांतांचा समावेश होतो. आणि या 3 अक्षरी शब्द एकच प्रेरणा देतात, ती म्हणजे राष्ट्रप्रेमाची. आणि त्या राष्ट्रप्रेमाला साद घालण्यासाठी आलोय. पुन्हा एकदा कळकळीने सांगतो, पुन्हा पुन्हा नक्की येईन. अनेकांनी प्रयत्न केलाय. 2014ला मी खूप या मतदारसंघात फिरल्यानंतर परत मी या मतदारसंघात फिरू नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केलाय. ज्यांनी कुणी प्रयत्न केला त्या सन्माननीयांना हात जोडून एवढंच सांगतो, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात. निसर्गाचे 2 नियम आहेत, जे पेराल तेच उगवतं. आता आठवा काय काय पेरलंय ते उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, दार बंद करून वावटळी थांबवता येतात, जर वादळानं घुसायचं ठरवलं ना तर घरादारा सकट उचलून घेऊन जात. तशी वेळ आणू नका, एवढीच कळकळीची विनंती आहे. तुमच्या सगळ्यांवर पुन्हा एकदा विश्वास ठेवतो. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी अजितदादांना आणि वळसे पाटील साहेबांना शब्द देतो की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो कोणी उमेदवार लोकसभेला असेल त्या उमेदवाराला माझा जुन्नर तालुका, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला जुन्नर तालुका हा विक्रमी मताधिक्य दिल्याशिवाय राहणार नाही असा शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.